तर नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण एकदा आलेलो आहोत कांदा उत्पादक शेतकरी काकांच्या भेटीला आणि त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं या ठिकाणी पाहूयात. शेतकरी बांधवांना जेव्हा कांद्याला भाव नसतो तेव्हा कांदा साठवून ठेवण्यासाठी अनेक शासनाकडून सबसिडी आहेत किंवा स्वतः शेतकरी बांधव करतात. त्यांनी कशा प्रकारे केले आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कांदा शेतकरी बांधवांच्या कधी डोळ्यात पाणी आणतो तर कधी शेतकरी बांधवांना हसवतो कधी रडवतो. त्या कांद्याची व्यथा आपण कशा प्रकारे आज त्यांनी शेतामध्ये उत्पन्न काढून साठवून ठेवलं जेणेकरून मार्केटमध्ये भाव नाही आहे ह्या उद्देशातून त्यांनी साठवून ठेवलेला असावा. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी कशा प्रकारे कांदा चाळ उभी केलेली आहे, अगदी छोटी कांदा चाळ आहे, लहान शेतकरी बांधवांना असेल किंवा एक दोन तीन एकर चार एकर शेतकरी बांधवांसाठी अतिशय हा छोटा प्रोजेक्ट आहे असं मला वाटतंय. काका नमस्ते, कांद्याची लागवड कधी केली होती तुम्ही?
जानेवारीमध्ये केली होती, कापसाच्या नंतर.
कापसाच्या नंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये.
कापूस कापूस काढून. हम्म. हम्म.
मार्केटला भाव
नाही, सध्या भाव नसल्यामुळे तर ठेवून दिले, साठवण केली.
तेव्हा मार्केटला भाव चांगला होता, शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी परवडला असं आमच्यापाशी व्हिडिओ आहेत किंवा आम्ही काढलेले आहेत. तुम्ही कांद्याच्या लागवडीमध्ये थोडासा वेळ केला असेल असं कदाचित असावा, कारण दोन हजार चोवीसमध्ये शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी कांद्यानं परवडले आणि मार्केटमध्ये भाव भेटला आहे. कापसानंतर म्हणल्यास तुम्ही लेट केलेला आहे, उशिरा लागवड केलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही काही विकलाय कांदा का?
नाही, उशिरा लागूनच. नाही, काहीच नाही.
काही विक्री केलेली नाही.
नाही,
किती क्षेत्रामध्ये लावला तुम्ही कांदा?
एक एकर मध्ये.
एक एकरमध्ये लावला होता. छाटणी न केलेला कांदा जास्त दिवस टिकतो असं काही शेतकरी बांधवांचं मला म्हणणं आलं. तुम्ही जे कांदा ठेवला आहे कट करून ठेवला आहे का डायरेक्ट कट करून ठेवला आहे?
हां, कट करून.
कशा प्रकारे त्यांनी कांदा कट करून ठेवला आहे या ठिकाणी पाहू शकता. याची तुम्ही बदली किती दिवसाला करता कांद्याची?
नाही, आता करायचा टाईम आला आहे. बारा जूनला काढल्या, म्हणजे बारा मेला काढलेला आहे कांदा हे. आता टाईम, आता बाया मिळाल्यास, रोजगारी मिळाल्यास करायचं.
काढायचा. सध्या मार्केटमध्ये काय भाव याला सांगता येईल का आपल्याला?
नाही, सध्या मार्केटला पंधरा ते वीसच्या मध्येच आहे.
पंधरा ते वीसच्या मध्ये आहे,
मग ते आपला गोल्टी तर एकदम दहाच्या जवळच आहे.
दहाच्या जवळच आहे. म्हणजे खर्च वगळता शेतकरी बांधवांना निव्वळ नफा काही मिळणार नाही.
हा, सध्या तर काहीच नाही.
मेहनत स्वतःची जर काढली तर एक रोजगारी म्हणून काम केलं असं समजावं.
ज्या दिवशी भाव वाढतील त्याच दिवशी काहीतरी. ते
आपण त्यांच्या शेडची पूर्णपणे माहिती या ठिकाणी घेणार आहोत. पाहूया त्या ठिकाणी त्यांनी किती बाय किती जागेमध्ये शेड तयार केला आहे आणि कांद्याचं काय त्यांनी नियोजन करून साठवून ठेवलं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अधिकचे दिवस कांदा कसा ठेवता येईल आपल्याला त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तुम्हाला हा कांदा किती दिवस ठेवतो का अजून?
तीन महिन्यापर्यंत ठेवतात आपले दसरा दिवाळीपर्यंत.
याला तुम्ही सेंद्रिय खत दिले होते की रासायनिक खत दिले होते?
राशन राशन
रासायनिक खत देऊन सुद्धा कांदा साठवून ठेवता येतो,
थोड्या प्रमाणात, जास्त नाही. जास्त जसं जास्त रासायनिक खतं झाली असल्यामुळे साठवणूक जास्त दिवस जमत नाही ना.
जमत नाही, कांदा नासून खराब होतो. कांदा एक असा हे आहे शेतकरी बांधवांचं की एक नासला की दहा नासवतो. तुम्हाला शेडसाठी किती खर्च आला होता या?
मला सव दोन लाख सव्वा दोन लाखापर्यंत गेला आहे.
शासनाकडून सबसिडी वगैरे असं काय होतं का स्वतः केले तुम्ही?
शहाऐंशी शहाऐंशी हजार शहाऐंशी हजार
शहाऐंशी हजार रुपये सबसिडी भेटली.
आपल्याला गरजच होती, पण त्यांची बी अचानक मंजूर झाली, त्याच्यात ते बी फायदा झाला.
बर, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद म्हणा हरकत नाही.
धन्यवाद. टायमिंगला आलं.
वरूनचे पैसे घातले तरी शेतकरी बांधवांना फायदा होतो. आता याला भाव कधीपर्यंत येईल तुम्हाला अशी अपेक्षा आहे? अजून दसऱ्याच्या टाइमलाच येणार. आज अठरा जून आहे, अठरा जून तर तुम्ही दसऱ्याची वाट पाहताय.
ऑगस्टच्या नंतर
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुम्हाला कांद्याला भाव येईल आणि तुम्ही विक्री करताय, तोपर्यंत नुकसानही होऊ शकतं. या ठिकाणी पाहूयात आपण त्यांचं पूर्णपणे शेड. दोन्ही बाजूनं आतमध्ये जाळी मारून जागा ठेवली आहे जेणेकरून त्यांना फिरता येईल. आणि या ठिकाणी त्यांनी कांद्याला भाव नसल्यामुळं फेकूनही दिलेला आहे. तसंच पाटी सगट छाटणी न याचा वापर तुम्ही कशासाठी करणार आहेत आपण त्यांना तेही विचारणार आहोत.
छाटणी न करता आहे बारका कांदा रोपाचा. नाही नाही, छाटणी करून ठेवायचा ते बी वर.
म्हणजे ते पण वरच ठेवणार आहेत किंवा लहान कांदे लावण्यासाठी पण पाती सगट विकण्यासाठी पण लावता येतात.
हां, रोजगार मिळाला नसल्यामुळं बारकी तरी छाटणी करून.
कांद्याची कोणती व्हरायटी काका तुमच्या या?
हे उन्हाळी फरणा आहे, उन्हाळी कांदा
म्हणजे उन्हाळी फरणा नवीन व्हरायटी आणली होती तुम्ही आणि नवीन व्हरायटीतून तुम्हाला याचा फायदा होतो असं वाटतंय. नासायची क्षमता पण कमी आहे, कमी आहे.
कमी आहे.
पावसाच्या पाण्यानं खराब होणं यासाठी त्यांनी त्रिपाल लावलेला आहे. कांदा उत्पादक शेतकरी आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी कशा प्रकारे आपलं स्ट्रक्चर उभं केलं या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर मग हाताला चटके आणि पुन्हा मिळती रे भाकर. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये संकट, काम, मेहनत आणि बेजारी आहे. त्या अथांग परिश्रमानंतर शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये माल पिकवतात आणि त्या मालाचा पिकवलेला मोल मिळत नाही, हा मार्केटचा प्रॉब्लेम आहे. पण जेवढी मेहनत शेतकरी बांधवांना करावं लागते तेवढी मेहनत करतात.
साडे साडेचार कॅरेट.
कपाशी तुम्ही लागवड केली आहे, कोणत्या कपाशीची लागवड केली आहे?
हे राशी पाचशे एकोणसाठ बारा जूनला.
कधी लागवड केली होती? बारा जूनला केली होती.
हे काय आता
आता सध्या तुम्हाला म्हणजे अजून चार ते पाच दिवसानंतर पाळी घालता येते.
आठ दिवस दहा दहा दिवस नंतर दहा बारा दिवस.
प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं नाव सांगा एकदा.
ज्ञानोबा पाटलोबा मुरकुटे, राहणार मुरकुटवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
जर कांदा साठवला तर फायदा होईलच या भावनेतून तुम्ही कांदा साठवलाय, होतच
शंभर टक्के होत आहेच होत आहेच हो. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भाव राहतेतच, थोडेफार कमी जास्त होतील, पण भाव राहते.
राहतेतच. ज्यावेळेला तुम्ही कांदा काढला त्यावेळेला कांद्याला काय भाव होता?
दहा रुपयेच होत.
दहा रुपयेच किलो होता आणि काही दिवस सांभाळून कांद्याला भाव चाळीस रुपये किलो येईल अशी अपेक्षा पण असते.
तीस चाळीस समजा चाळीसच म्हणून म्हणता येत नाही.
तीस चाळीस रुपये मार्केटमध्ये सरासरी भाव मिळतो.
वीसच्या तर पुढे चालते, वीस पंचवीस.
शेतकऱ्याचं जीवन अपेक्षेवर अवलंबून आहे. मेहनतीच्या घामाचा पैसा कधीच मिळत नाही, याचं सुद्धा उत्तम उदाहरण म्हणता येईल. कारण दहा रुपये किलो म्हणल्यास खर्चसुद्धा निघत नाही शेतकरी बांधवांचा. कांद्याला खूप खर्च आहे, मेहनत आहे, मेहनतीशिवाय काही होत नाही. चला, जय जवान जय किसान. नमस्ते काका.